भाजपाला साथ द्या, तुमचे स्वप्न पूर्ण करू, प्रभाग दोन मधील मेळाव्यात नामदार मेघनाताई बोर्डीकर यांचं आवाहन. सर्वसामान्य जनतेचा विकास हेच भाजपाचे ध्येय आहे. सामान्य नागरिकांना मूलभूत सुविधांची आणि शासकीय योजनांचे लाभ मिळणे अपेक्षित असते. विकासासाठी सोयी सुविधा गरजेच्या असतात. यासाठी आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला साथ द्या, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करू, असे आश्वासन राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी दिले. लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधील भाजपाचे उमेदवार निर्मला कांबळे, रवि सुडे, अमर पटेल आणि पुष्पा भडीकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत नामदार बोर्डीकर बोलत होत्या. व्यासपीठावर पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, माजी मंत्री तथा निवडणूक प्रमुख आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, डॉक्टर सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, रामचंद्र तिरुके यांच्यासह उमेदवारांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार मेघनाताई बोर्डीकर म्हणाल्या की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम समाजाचा फक्त वापर केला आणि विकासापासून वंचित ठेवले. ही बाब आता सर्वांनाच कळली आहे. त्यामुळे देशातून काँग्रेस हद्दपार होत आहे. मुस्लिम समाज मेहनती असून युवकांना स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात देश आणि राज्यात सामान्य जनतेच्या हिताच्या योजना राबवल्या जात आहेत. महिलांसाठी लखपती दिदी योजना, कामगारांसाठी विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. विरोधक मुस्लिम समाजाला भाजपाची भीती दाखवतात, परंतु सरकारने योजनांचा लाभ देताना कधीही दुजाभाव केला नाही, असेही त्या म्हणाल्या. केंद्र आणि राज्याप्रमाणे लातूर महानगरपालिकेत भाजपाची सत्ता आली तर विविध योजनांचा लाभ सामान्य जनतेला मिळू शकतो. त्यामुळे आपले मत वाया न घालवता कमळासमोरील बटन दाबा, असं आवाहनही मेघनाताई बोर्डीकर यांनी केले. यावेळी मार्गदर्शन करताना पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले की पराभव समोर दिसत असल्याने काँग्रेसकडून भावनेचे राजकारण केले जात आहे, परंतु नागरिकांनी भावनेवर नव्हे तर विकासाला मत द्या. जो आपला विकास करतो त्याला मत द्या. काँग्रेसने आजपर्यंत मलिदा लाटण्याचं काम केलंय, परंतु आता विकासासाठी भाजपाशिवाय पर्याय नाही, असंही ते म्हणाले. आमदार संभाजी पाटील निलंगेकर म्हणाले की आजपर्यंत शहराच्या विकासासाठी काँग्रेसने काहीही केले नाही, त्यामुळेच शहरात अस्वच्छता कायम राहिली. सामान्य नागरिकांना गटारीची दुर्गंधी सहन करावी लागली. त्यामुळे मतदानाला जाताना शांतपणे विचार करा. आपले व आपल्या मुलांचे भविष्य कोणाच्या हाती सुरक्षित राहील याचा विचार करा. केवळ भाजपाच्याच हाती आपले भवितव्य सुरक्षित राहील, असेही आमदार निलंगेकर म्हणाले. प्रारंभी पाशा पटेल यांनीही उपस्थितांना संबोधित केलंय. प्रभाग क्रमांक दोन आणि शहराच्या विकासासाठी भाजपाला निवडून देणे आवश्यक आहे. मुस्लिम समाजातही आता बदल होतोय. आजवर काँग्रेसने आपला वापर केल्याचं समाजाच्या लक्षात आलंय. त्यामुळे पाशा पटेल यांनी लक्षात आल्याचं पाशा पटेल यांनी नमूद केलंय. या सभेस प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.